नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Manish Yadav, mission Maharashtra police या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण एका वेगळ्या विषयावरती चर्चा करणार आहे. तो विषय असा आहे की पोलीस भरतीच्या फायनल लिस्टमध्ये नक्की कोणते उमेदवार येणार याच्याबद्दल आपण डिटेलमध्ये चर्चा करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या फायद्याचा हा व्हिडिओ 100% असणार आहे. चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण mission Maharashtra police हे आपलं जे चॅनल आहे याच्यावरती पोलीस भरती संदर्भातच पूर्ण डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन आपण देत असतो. बघा, आता या फायनल मेरिटमध्ये म्हणजे आपली जी पोलीस भरती सुरू आहे याच्यामध्ये फायनल मेरिटमध्ये कोण येणार आहे, कारण सर्वांचंच लक्ष आता पूर्णपणे फोकस मैदानीवरती आहे. मैदानीत जर आपण नीट बघितलं तर फायनल सिलेक्शन कितीही तुमचं मैदानी चांगलं असलं तरी त्याच्यावरती राहणार नाही, ही 100% खरी गोष्ट आहे. आता ते डिटेलमध्ये आपण समजून घेऊ कसं. बघा, आता सगळ्या SRP चे रिझल्ट हळूहळू यायला लागलेले आहेत. त्याच्यामध्ये SRP 2 चा रिझल्ट आला, त्याच्यात सुद्धा ओपनची जी कट ऑफ आहे ती 95 इतकी लागली सर्वसाधारणची. सर्वच साधारणतः ज्या काही आपल्या SRP आहेत याचा जो कट ऑफ आहे हा 95 लागतोय ओपन कॅटेगरीचा. बाकी इतर कॅटेगरी 93 वगैरे सुरू राहिले, पण 95 हा ओपन कॅटेगरीचा कट ऑफ राहतोय. आता मित्रांनो, याच्यात सिलेक्शन कोणाचं होणार आहे? फक्त ग्राउंड कितीही जरी तुमचं चांगलं असलं ना, मी वारंवार ही गोष्ट सांगतोय, युट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतोय की फक्त ग्राउंडवरती तुम्ही सिलेक्ट होऊ शकणार नाही, ही काळ्या दगडावरची रेग आहे. ठीक आहे, म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, लेखीचा सुद्धा विचार करायचा आहे, कारण लेखीमध्ये जे टॉपर आहेत, लेखीमध्ये जे स्कॉलर विद्यार्थी आहेत किंवा लेखी ज्यांचं चांगलं आहे, लेखीचा मार्क्स त्यांचे चांगले येतात, तेच विद्यार्थी या स्पर्धेत टिकणार आहेत फायनली. ओके, कसं ते बघा. आता इथं जरी एकाने 100 पैकी 100 घेतलं आणि कट ऑफ म्हणजे शेवटचा विद्यार्थी कितीवर आहे, 95 वरती आहे. म्हणजे लीडचा जर विचार घेतला ना तर फक्त 5 मार्क्सची लीड राहते. आणि टोटल जागांचा जर विचार केला ओपनसाठी ज्या असणाऱ्या तर 20, 22, 25 अशा तुलनेमध्ये जागा आहेत. ठीक आहे, तर इथं तुम्हाला नाही म्हटलं तरी 90ची लेखी तुम्हाला ठेवावी लागेल, तेव्हा कुठेतरी जाऊन तुमचं फायनल सिलेक्शन मध्ये नाव येऊ शकतं. याच्यासाठी लेखी तुमची 90 असायलाच हवी, 90 किंवा 90 प्लस मार्क्स असणं गरजेचं आहे. आणि पेपर जर कितीही टफ आला तरी 85च्या खाली मात्र येणार नाही स्कोर, एवढं मात्र कन्फर्म आहे. म्हणजे तुम्ही जर टोटल कॅल्क्युलेट केलं 95 आणि 85 तर 180 क्रॉस ही सर्वच SRP ला बऱ्यापैकी होऊ शकते. पेपर कितीही जरी टफ असला तरी या लेवलला मार्क्स राहतील, हे SRP बद्दल बोलतोय. म्हणून फायनल सिलेक्शनसाठी जर तुम्हाला SRP मध्ये सिलेक्ट व्हायचं असेल तर तुम्हाला हा स्कोअर असणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय आपलं सिलेक्शन होणं थोडंसं अवघड राहू शकतं. काही ठिकाणी एखाद दुसरा ठिकाण खाली येऊ शकतो, पण 90% जर आपण विचारात घेतलं तर ह्या सगळ्या गोष्टी 180च्या रेंजमध्ये राहू शकतात. आता ग्राउंडचं जर फिक्स आहे तुमचं 95 कट ऑफ लागतायतच सगळीकडे, त्याच्या खाली ओपन येऊच शकत नाही, हे गॅरंटेड आहे. ओके, कुठल्याही SRP ला मला नाही वाटत की ते 95च्या खाली ओपन कट ऑफ लागेल. 95 ओपन कॅन्डिडेट आहे, 95 त्याला असायलाच हवेत कमीत कमी.
तरच तो सिलेक्ट होऊ शकतो. आणि फायनल जर तुम्हाला लिस्टमध्ये यायचं आहे तर लेखी सुद्धा तेवढ्या रेंजमध्ये असणं गरजेचं आहे. कमीत कमी 90ची रेंज तुमची लेखीची सुद्धा असायला पाहिजे, तर आणि तरच तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. अनेक विद्यार्थी मित्र आता फोकस नाही, मी मागे एक व्हिडिओ याच्यावरती बनवलेला होता की पूर्ण फोकस तुमचा हा मैदानीवरती राहिलेला आहे. पण मित्रांनो तसं असून चालणार नाही. तुम्हाला जो फोकस मैदानीवरती ठेवताय तसाच फोकस तुम्हाला लेखीवरती पुन्हा फोकस करून त्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, फोकस वाढवायचा आहे लेखीवरती, तरच तुम्हाला याच्यामध्ये फायदा होऊ शकतो. आणि लेखीच्या तयारीसाठी तुम्ही आपलं स्वराज्य करिअर अकॅडमी नावाचं ऍप्लिकेशन डाउनलोड करा. त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये तशी इन्फॉर्मेशन मिळून जाईल. पूर्ण पोलीस भरतीची तयारी करून घेणारं जे आपलं ऍप्लिकेशन आहे त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन आणि कमेंटमध्ये मिळून जाईल. फक्त हा मुद्दा लक्षात घ्या, कारण सगळ्यांचं असं असतं की इथं जरी 100 पैकी 100 घेतलं आणि लेखी फक्त 70ची आहे तर तो विद्यार्थी मित्र इथं बसताना खूप अवघड आहे. समजलं? आणि तुमची लेखी किती सॉरी मैदानी कितीही जरी स्ट्रॉंग असलं तरी तुम्ही 100 पेक्षा काही जास्त मार्क्स घेऊ शकत नाही. पण लेखीला तुम्हाला कमीत कमी जर फक्त 70च मार्क्स मिळतात, जास्तीत जास्त 70च मार्क्स मिळतात, तर तुम्ही या स्पर्धेतून बाहेर पडू शकता. म्हणून हा स्कोअर कसा वाढवता येईल, ज्या पद्धतीनं तुम्ही इथं 100 आणलेत त्याच पद्धतीने तुम्ही इथं 70चे 90 कसे करू शकता याच्यावरती जास्त लक्ष द्या, तर आणि तरच आपल्याला फायनल सिलेक्शन मध्ये तुमचं नाव बघता येईल, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आजचा हा जी इन्फॉर्मेशन आहे कशी वाटली आम्हाला कमेंटवर नक्कीच सांगा. आणि याच्यापेक्षा वेगळं काय होऊ शकतं का किंवा काय असं होऊ शकतं का, कॅल्क्युलेशन बदलू शकतो का, हे आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. ठीक आहे, धन्यवाद.
लेखी परीक्षेच्या तयारीसाठी तुम्ही आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता आणि झालेले टॉपिक आपले क्लिअर झालेत का हे बघण्यासाठी तुम्हाला 35,000 जम्बो नावाचा सिद्धेश्वर हडवे सरांचं जे पुस्तक आहे, जम्बो पुस्तक आहे 35,000 जम्बो नावाचं सिद्धेश्वर हडवे सरांचं भारती प्रकाशनाचं, तर हे पुस्तक तुम्ही नक्की वापरू शकता. 2004 पासून अगदी 2021 पर्यंत झालेले जे काही सर्व पेपर आहेत त्याच्यातून वर्गीकृत पद्धतीनं तुम्हाला याच्यात प्रश्न बघायला मिळतात टॉपिकनुसार, ते तुम्ही अभ्यासासाठी टॉपिक क्लिअर करण्यासाठी याचा वापर करू शकता. महाराष्ट्रात सर्वत्रच हा पुस्तक उपलब्ध आहे, जिथं आपण पुस्तकं विकत घेतो तिथेही पुस्तक उपलब्ध आहे. सोबतच ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवरती सुद्धा हा ऑनलाईन पद्धतीने सुद्धा उपलब्ध आहे, तिथून सुद्धा तुम्ही मागवू शकता. ठीक आहे, 35,000 जम्बो भारती प्रकाशनाचं हे पुस्तक आहे, नक्की वापरा. विद्यार्थीप्रिय असं हे पुस्तक आहे.